अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय गिरनारी. अठ्ठावीस तारखेपासून ते पाच डिसेंबर पर्यंत गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने आपल्या घरी, मठामध्ये, केंद्रामध्ये अवश्य करावं. पूजा मांडणी करताना साधी सोपी पूजा मांडणी करायची आहे. मी आपल्याला दाखवतोय, कलश मांडणी करू शकता, विड्याचं पान असेल, सुपारी असेल, आपल्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल, श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल ती ठेवू शकता. पोथी असेल, महिलांनी दिंडोरीपर्यंत पोथी वाचावी, ही जी समोर दिसते ती, आणि पुरुषांनी मोठी पोथी आहे ती वाचू शकता. गुरुचरित्र आपण पारायण जर घरी केलं तर घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष, आपले कितीही दोष असेल, कुंडलीमध्ये किती दोष असेल तरी पण ते दोष निवारण करण्याची ताकद ह्या गुरुचरित्र पारायणामध्ये. आपल्याला जर वाटत असेल आत्महत्येचे विचार येत असेल, मन घाबरत असेल आणि आपल्याला वाटतं आपलं काहीच होत नाही, तर तुम्ही एकदा अवश्य गुरुचरित्र पारायण घरी, मठामध्ये, केंद्रामध्ये अवश्य करावं. त्याची अनुभूती स्वतः घ्यावी, त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. गुरुचरित्र पारायण करताना आपण मन घाबरायचं नाही. गुरुचरित्र वाचन करताना मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही. आणि रात्री ब्रह्मचर्याचं पालन करायचं, विष्णू सहस्रनाम असेल ते रात्री वाचावं. अशी साधी सोपी पूजा मांडणी करावी. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावावा. आपलं घर छोटं असेल तर छोटी मांडणी करा, पाट पाट असेल, चौरंग असेल त्याच्यावर मांडणी करायची. आणि गुरुचरित्र वाचताना भस्म लावायचं. गुरुचरित्र वाचताना पुरुषांनी सवळं घालावं, जीन्स पॅन्ट, टी शर्ट याच्यावर गुरुचरित्र वाचू नये. महिलांनी साडी असेल, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार गंध असेल, हळद असेल, कुंकू असेल ते लावून हातामध्ये बांगड्या असेल ते परिधान करूनच आपण गुरुचरित्र वाचावं. आणि गुरुचरित्र वाचताना गाऊनवर, ड्रेसवर गुरुचरित्र वाचू नका, हे अति पवित्र आहे. तुमच्या कुंडलीमध्ये किती दोष असू द्या, काही असू द्या, एवढं ताकद आहे गुरुचरित्रामध्ये. बाहेरची बाधा, करणी बाधा, तुम्हाला काही दोष असेल ते सगळे दोष निवारण करण्याची ताकद गुरुचरित्राच्या पोथीमध्ये आहे. आणि ते तुम्ही स्वतः वाचलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही स्वतः अनुभव घेणार नाही तोपर्यंत त्याचा अनुभव येणार नाही. ते येणाऱ्या अठ्ठावीस तारखेपासून ते पाच डिसेंबर पर्यंत सगळ्यांना विनंती आहे, प्रत्येकाने आपल्या घरी गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. घरातले किती दोष असेल, वादविवाद, भांडणं काही असेल तर ते कमी होतील. घरामध्ये नॉनव्हेज खात असेल त्या काळामध्ये बंद करावं आणि गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने करावं. गुरुचरित्र पारायण कोणीही करू शकतो, जात पात धर्म पंथ लिंग असं काहीच नाहीये. कोणीही गुरुचरित्र पारायण संपूर्ण नियम पाळून जर केले तर तुम्हाला त्याचं फळ दत्त महाराज, स्वामी महाराज अवश्य देतात. म्हणून गुरुचरित्र पारायण सगळ्यांनी करावं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.